पुण्यामध्ये मुरलीधर मोहोळ विरुद्ध रवींद्र धंगेकर अशी लढत झाली. सोबतच वंचितचे उमेदवार सुद्धा रिंगणामध्ये होते. त्यामुळे पुणे लोकसभा कुणाची असा प्रश्न उपस्थित झालेला. मात्र एक्झिट पोलनुसार मुरलीधर मोहोळ हे आघाडीवर असल्याचं दिसत आहे. तर वंचितचे वसंत मोरे हे सुद्धा रिंगणामध्ये होते. त्यामुळे पुण्यामध्ये तिरंगी लढत झाली. मात्र थेट खरी लढत ही भाजपाचे मुरलीधर मोहोळ विरुद्ध काँग्रेसचे रवींद्र धंगेकर अशी झालेली आहे. पुण्यामध्ये मुरलीधर मोहोळ हे आघाडीवर असल्याचं एक्झिट पोलचं म्हणणं आहे. एकेकाळी पुणे हा काँग्रेसचा बालेकिल्ला होता. 10 वेळा या ठिकाणी काँग्रेसचे उमेदवार विजयी झाले होते. मात्र 2014 मध्ये मोदी लाटेमध्ये हा काँग्रेसचा किल्ला ढासळला आणि भाजपानं हा किल्ला हातामध्ये घेतला. 2014, 2019 अशा सलग 2 वेळा पुण्यामध्ये भाजपाचे उमेदवार विजयी झालेले आहेत आणि आता तिसऱ्यांदा मुरलीधर मोहोळ हे विजयी होतील असा एक्झिट पोलचा अंदाज आहे. त्यामुळे 4 जूनला या संदर्भातील निकाल हा समोर येईल. अधिक माहिती घेऊया, आपले प्रतिनिधी अजिंक्य धायगुडे आपल्या सोबत जोडलेले आहेत. अजिंक्य, एक्झिट पोलनुसार मुरलीधर मोहोळ हे आघाडीवर असल्याचं दिसतंय. काय होतं पुण्यामध्ये नेमकं चित्र?
नक्कीच काल शेवटच्या टप्प्यातलं मतदान पार पडल्यानंतर जे एक्झिट पोल जे अंदाज समोर येत आहेत त्या बहुतांश अंदाजांमध्ये मुरलीधर मोहोळ जे महायुतीचे उमेदवार आहेत पुणे लोकसभेचे ते आघाडीवर असल्याचं दिसून येत आहे. खरं सांगायचं झालं तर या लोकसभा निवडणुकीमध्ये जसं आपण म्हणताय की काँग्रेसचा बालेकिल्ला होता परंतु तो भाजपच्या हातात गेला, परंतु तो पुणे लोकसभा ही आता कुठेतरी भाजपचा बालेकिल्ला असल्याचं दिसून येत आहे. ज्याप्रमाणे बारामती आणि शिरूरमध्ये रंगतदार निवडणूक झालेलं पाहायला मिळालं, तसं पुण्यात ही निवडणूक जी आहे ती काहीशी रंगतदार नाही झालं तरी म्हणलं तरी चालेल, कारण की ही निवडणूक सुरुवातीच्या काळापासूनच जी आहे ती एकतर्फी वाटत होती, परंतु रवींद्र धंगेकर यांना उमेदवारी जाहीर झाल्यानंतर कुठेतरी थोडाफार या निवडणुकीचा रंग चढला होता, परंतु शेवटपर्यंत जी ही निवडणूक आहे ती रंगतदार झालेली नाही, एकतर्फी निवडणूक असल्यागत झालं. कारण की भाजपचे जे उमेदवार होते मुरलीधर मोहोळ यांची यंत्रणा जी आहे ती घराघरापर्यंत पोहोचत होते आणि जे RSSचं बळ भेटत होतं त्यांना ते पण निर्णायक होतं, परंतु काँग्रेसची जी यंत्रणा आहे ती घराघरापर्यंत पोहोचायला कुठेतरी कमी पडल्याचं या निवडणुकीत दिसून आलं. कार्यकर्त्यांनी कुठेतरी मतदारांपर्यंत पोहोचून मतदारांना EVM machine पर्यंत आणण्यासाठी जे काम करावं लागतं ते कुठेतरी काँग्रेसची यंत्रणा कमी पडल्याचं दिसून आलं. जगदीश.
अजिंक्य, तुम्ही असेच जोडले गेले राहा. आपल्यासोबत पुण्यातून वरिष्ठ पत्रकार उमेश घोंगडे हे सुद्धा जोडलेले आहेत. उमेशजी, जय महाराष्ट्रमध्ये आपलं स्वागत. काय वाटते तुम्हाला, प्रचारात असे कोणते मुद्दे दिसले ज्यामुळे काल एक्झिट पोलनुसार मुरलीधर मोहोळ हे आघाडीवर दिसत आहेत? तुम्हाला ग्राउंड लेवलला काय जाणवत आहे?
मला असं वाटतं की तुम्ही आता दोघांनी सांगितल्याप्रमाणे हा एकेकाळी काँग्रेसचा बालेकिल्ला असलेला मतदारसंघ असला तरी गेल्या काही निवडणुकांमध्ये भाजपचं जे मजबूत संघटन आहे त्या संघटन मजबूत असल्यामुळं गेल्या दोन निवडणुकांमध्ये सलग भारतीय जनता पक्षाचा दणदणीत विजय झालेला आहे.
हो. हम्म
मला असं वाटतं की 2014च्या इलेक्शनमध्ये अनिल शिरोळे हे 3,15,000 मताधिक्याने निवडून आले होते आणि 2019 इलेक्शनमध्ये गिरीश बापट हे 3,24,000च्या मताधिक्याने निवडून आले होते. यावेळीची निवडणूक थोडीशी वेगळी आहे. यावेळी काँग्रेस आणि भारतीय जनता पक्ष अशी ही थेट लढत आहे. या लढतीमध्ये सुरुवातीला पुण्याची जी एकूण निवडणूक आहे ती एकतर्फी अशी वाटत होती, कारण मुरलीधर मोहोळ यांची उमेदवारी जाहीर झाल्यानंतर काँग्रेस पुढे पेच होता उमेदवारी कुणाला द्यायची.
हम्म
एकेकाळी काँग्रेसचा बालेकिल्ला असलेल्या या मतदारसंघात यावेळी अशी परिस्थिती होती की त्यांच्याकडे चांगला उमेदवार नव्हता. काँग्रेसची एकूण संघटना गेल्या 25-30 वर्षापासून आपण बघितलं तर त्यात ती कारणीभूत आहे, कारण एक मोठा चेहरा लोकसभेला सक्षम असा चेहराच काँग्रेसकडे नव्हता.
हम्म
हे रवींद्र धंगेकर आहे, ते मुळात मूळचे काँग्रेसचे नाहीयेत, शिवसेना मनसे असा सगळा त्यांचा प्रवास आहे आणि काँग्रेसकडे स्वतःचा उमेदवार नसल्यामुळे काँग्रेसमध्ये आलेल्या धंगेकरांना त्यांना उमेदवारी द्यावी लागली.
हो.
मूळच्या काँग्रेसमध्ये तितकं सक्षम कुणी नव्हतं. मात्र धंगेकर एक कार्यकर्ते आहेत, गेली 20 वर्ष ते पुणे महापालिकेत नगरसेवक आहेत. खरोखर कार्यकर्ता कसा असावा याचं उत्तम उदाहरण म्हणजे धंगेकर आहेत.
बरं.
असा एक चांगला उमेदवार, एक चांगला कार्यकर्ता काँग्रेसला मिळाल्यामुळं तशी भाजपची सुद्धा अडचण झाली, कारण काँग्रेसकडे इतका सक्षम उमेदवार यापूर्वी नव्हता, गेल्या दोन निवडणुकीत सुद्धा तो नव्हता.
हो.
धंगेकरांच्या रूपाने अत्यंत सक्षम उमेदवार काँग्रेसला मिळाला आणि त्यामुळे भाजपची अडचण झाली. आणि मी जे म्हटलं तसं 3,15,000 किंवा 3.25 लाख हे जे लीड होतं ते लीड आता भाजप ते तेवढ्या लीडचं स्वप्न पाहू शकत नाही.
हम्म
ही लढत जी झाली ती अत्यंत दुरंगी अशी लढत होती. वसंत मोरे हे उमेदवार होते.
जे मात्र हा तोच प्रश्न विचारायचा आहे उमेशजी, वसंत मोरे वंचित हा फॅक्टर किती महत्वाचा वाटतोय? कुणाची मतं खातील वसंत मोरे?
मला असं वाटतं की आपल्याला तो कदाचित चॅनलवरती किंवा सोशल मीडियामध्ये तो फॅक्टर मोठा वाटत असेल, पण प्रत्यक्षात पुण्याच्या ग्राउंडवरती तुम्ही बघितलं तर तो फॅक्टर बिलकुल मोठा नव्हता.
हम्म बरं.
तुम्हाला निवडणुकीच्या निकालाच्या आकडेवारीत सुद्धा तो स्पष्टपणे दिसेल. त्यामुळे पुण्याची निवडणूक खऱ्या अर्थानं दुरंगीच होती. मात्र मला नमूद करायचं महत्वाची गोष्ट अशी आहे की गेल्या दोन निवडणुकांचं जे लीड होतं ते भारतीय जनता पक्षानं विसरून जावं, कारण ज्या पद्धतीनं ज्या त्वेषानं धंगेकर लढले आणि एका विशिष्ट वर्गामधनं त्यांना जो प्रतिसाद मिळाला त्यामुळं मुरली मोहोळांचं जे काही लीड आहे ते अत्यंत तोडकं लीड असेल.
हो.
मला असं वाटतं की ते 50,000 1 लाख यापेक्षा फार काही लीड मिळवू शकणार नाहीयेत.
बरं.
ते निवडून नक्की येणार आहेत, मात्र मोठं लीड त्यांना मिळणार नाहीये.
जी. मात्र भाजपाची अंतर्गत गटबाजी सुद्धा याला कारणीभूत आहे, कारण सुरुवातीला जगदीश मुळीक असतील किंवा देवधर असतील यांची नावं सुद्धा चर्चेमध्ये होती.
मला असं वाटतं की भारतीय जनता पक्षामध्ये गटबाजी हे आज नाही, ती पूर्वीपासून आहे.
बरं.
काँग्रेसमध्ये त्यापेक्षा भयंकर पद्धतीची गटबाजीची काय उरली सुरली पुण्यातली काँग्रेस आहे त्यांच्यामध्ये प्रचंड गटबाजी आहे.
हो
पण आता प्रश्न विचारला तुम्ही भाजपचा, तर भाजपमध्ये गटबाजी आहे का, तर 100% आहे. मात्र भाजपची वरची संघटना आणि त्यांचं नेतृत्व इतकं सक्षम आहे की कितीही गटबाजी असली तरी मी काम करणार नाहीये किंवा त्या गटबाजीतनं उमेदवाराला त्रास होईल असं वागू शकण्याची शक्यता किंवा असं वागण्याची, असं काम करण्याची ज्याला आपण म्हणतो की इच्छाशक्ती असली तरी ते करू शकत नाहीयेत, कारण त्यांचं संघटन इतकं मजबूत आहे.
हो,
केंद्रीय नेतृत्व असेल, राज्यातलं नेतृत्व असेल, त्यामुळे किती गटबाजी असली तरी भारतीय जनता पक्ष
भाजपमध्ये कार्यकर्ते शिस्त पाळतात एकंदरीत. मात्र जर रवींद्र धंगेकर यांचा पराभव जर झाला 4 जूनला तर याला काँग्रेसमधील अंतर्गत गटबाजी सुद्धा कारणीभूत असेल?
मुळामध्ये मी म्हटलं तसं काँग्रेसमध्ये गटबाजी ही फार पूर्वापार आहे.
हो
मुळामध्ये काँग्रेस संघटना म्हणून पुण्यामध्ये उरलेली नाहीये. जे कुणी आहेत त्यांच्यामध्ये गटबाजी आहे, ती पूर्वी होती, ती आताही आहे. मात्र ज्याला आपण संघटना म्हणू अशी काही काँग्रेसमध्ये पुण्यात उरलेली नाहीये. जे काही मतदान होणार आहे ते मूळ काँग्रेस जनांचं आहे. म्हणजे मगाशी आपण बोलताना सुरुवातीला तुम्ही म्हटलात की काँग्रेस पुणे हे काँग्रेसचा गड होतं एकेकाळी, आणि ते खरं आहे.
हो
आजही पुण्याची मतदानाची सुरुवात जी आहे, म्हणजे काँग्रेसची सुरुवात ही साधारण 2.5 ते 3 लाख त्यांची मतं आहेत. म्हणजे त्यांची मतदानाची सुरुवात 2.5-3 लाखापासून होते. इतके काँग्रेसचे ज्याला आपण निष्ठावान मतदार आहेत. मात्र त्याचं विजयात रूपांतर करण्यासाठी जी पुढची मतं आवश्यक आहेत 3 लाख प्लस, ती मतं मिळवण्यासाठीची संघटना आणि तेवढी सक्षमता त्या पक्षामध्ये पुण्यापुरती तरी राहिलेली नाहीये. आता जी काही मतं मिळणार आहेत, जे काही मॅक्सिमम मतं धंगेकर मिळवणार आहेत, ते त्यांच्या स्वतःच्या वलयावरती, स्वतःच्या नावावरती, एक कार्यकर्ता म्हणून त्यांची जी काही इमेज आहे, ते जे काही प्रश्न गेल्या वर्षभरामध्ये त्यांनी राज्य सरकारला विचारले किंवा कसब्यातली निवडणूक ज्या पद्धतीने ते लढले, त्यामुळे जे काही यश असेल ते मला असं वाटतं की धंगेकरांचं स्वतःच असेल, काँग्रेस संघटना म्हणून ते यश आपल्याला म्हणता येणार नाहीये.
हम्म हो जी, ठीक आहे. उमेशजी, तुम्हाला मला मनसेचा करिश्मा काय होता, मनसेचा तिथे प्रभाव जाणवला का किंवा पंतप्रधान नरेंद्र मोदी यांचा करिश्मा पुण्यामध्ये दिसला का, हे प्रश्न विचारायचे आहेत. मात्र थोड्या वेळात तुम्हाला मी विचारतो. आपल्या प्रतिनिधीकडे जाऊया. अजिंक्य, या संपूर्ण निवडणुकीमध्ये प्रचारामध्ये महत्वाचे कोणते मुद्दे होते, निर्णायक मुद्दे दोन्ही बाजूने कोणते घेतले होते?
नक्कीच, ज्याप्रमाणे उमेश सरांनी सांगितलं की ही जी निवडणूक आहे ती भाजप विरोधी रवींद्र धंगेकर ही अशी झालेली आहे. कारण की रवींद्र धंगेकरांचं जे मत, जे आता काही त्यांना मतदान होईल ते वैयक्तिक मतदान जास्त त्यामध्ये टक्केवारी असेल.
हो
त्यांनी जी केलेली कामं असतील किंवा त्यांनी सामान्य लोकांसाठी केलेली कामं असतील ती आहे, त्यामुळे ते मतदान होणार आहे.
जी
निवडणुकात प्रचाराचे मुद्दे जर झालं तर मुरलीधर मोहोळ यांनी पहिल्या दिवशीपासून शेवटच्या दिवसापर्यंत हे पंतप्रधान नरेंद्र मोदींच्या नावावर मतं मागितल्याचं पाहायला मिळालं.
हम्म
परंतु काँग्रेसच्या रवींद्र धंगेकरांनी अगदी सांडपाण्याच्या प्रश्नापासून असेल, मेट्रोचे प्रश्न असतील किंवा सर्वच प्रश्न उचलले. पुण्यात जे ड्रग्सचं प्रकरण मागे झालं किंवा वारंवार अंमली पदार्थांचे प्रकरण घडतायत त्यावर धंगेकरांनी मतं मागितल्याचं पाहायला मिळालं. परंतु महायुतीच्या उमेदवाराकडून पहिल्या दिवशीपासून शेवटच्या दिवशीपर्यंत फक्त आणि फक्त नरेंद्र मोदींच्या नावावर मतं मागितल्याचं एकंदरीत दिसून आलं.
जी अजिंक्य, तुम्ही असेच जोडले गेले राहा. जाऊया उमेशजी यांच्याकडे. उमेशजी, खरं तर सुरुवातीला आपण बघितलं तर केवळ रवींद्र धंगेकर एकटेच प्रचार करताना दिसले होते, त्यांच्या मागे काँग्रेसची कोणतीही ताकद नव्हती. दुसरीकडे पुण्यामध्ये 2009 मध्ये मनसेची ताकद होती, ती ताकद, तो प्रभाव यावेळेस लोकसभा निवडणुकीत दिसला का? आणि दुसरी गोष्ट म्हणजे पंतप्रधान नरेंद्र मोदी यांची पुण्यात सभा झाली, त्यांचा करिश्मा प्रचारादरम्यान कुठे दिसत होता का पुण्यामध्ये?
मुळामध्ये काय की नरेंद्र मोदींचा करिश्मा बऱ्यापैकी पुण्यातच नव्हे तर एकूणच तुम्ही देशभरात बघितलं, राज्यात बघितलं तर शहरी भागामध्ये मोदींचा करिश्मा निश्चितपणे कायम आहे, जो पुण्यातही जाणवला.
हो जी,
आणि दुसरा मुद्दा, तुम्ही दुसरा जो प्रश्न आहे तो मनसेचा. तर मनसेचा जो काही प्रभाव होता, मनसेचा 10 वर्षापूर्वी जो प्रभाव होता तो पुण्यामध्ये बिलकुल राहिलेला नाहीये. मनसेची संघटना, त्यांची जी काय त्यांच्या पक्ष नेतृत्वाची जी काय वारंवार बदलणारी जी भूमिका आहे त्याच्यामुळे त्यांच्यातले अनेक कार्यकर्ते हे पक्ष सोडून गेलेले आहेत. आपण म्हणू वसंत मोरे हे पुण्यापुरतं तरी त्यांच्या संघटनेत मोठं नाव होतं. असे अनेक कार्यकर्ते मधल्या काळामध्ये संघटना सोडून, मनसे सोडून गेलेत.
हो
त्याचा परिणाम त्यांच्या ताकदीवर निश्चितपणे झालेला आहे. आणि सगळ्यात महत्वाचं असं की आत्ताचं जे नेतृत्व आहे त्यांच्या पक्षामध्ये एक असं राज ठाकरे सोडलं तर पुण्यामध्ये असं एक एकमुखी नेतृत्व असं म्हणता येत नाही. मनसेच्या आता अशी परिस्थिती आहे की पुण्यामध्ये सामूहिक नेतृत्व आहे, मात्र त्याच्यामध्ये फाटाफूट खूप झाली आहे. त्यामुळे एकूणच मनसेची संघटना म्हणून, मतदार म्हणून जी काही ताकद आहे ती निश्चितपणे कमी झालेली आहे.
जी उमेशजी, धन्यवाद, तुम्ही सविस्तर आमच्यासोबत चर्चा केली, विश्लेषण केलं त्याबद्दल. सोबतच आपले प्रतिनिधी अजिंक्य सुद्धा आपल्यासोबत जोडले होते. अजिंक्य, तुमचंही धन्यवाद.